काय वाटतं तुम्हाला या कार्यशाळेबाबत?
खूप आनंद वाटला. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, पारनेर, पुरंदर तालुक्यातून सर्व वृत्तपत्राचे पत्रकार आणि डिजिटल म्हणजे जे प्लॅटफॉर्म आहे त्याचे सर्व यूट्यूब चॅनल किंवा नॅशनल चॅनलचे पत्रकार आले आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात कार्यशाळा होणं आणि तिचं नियोजन करणं ही जबाबदारी आंबेगाव तालुका पत्रकार संघाने स्वीकारली. माझ्याबरोबरचे सर्व सहकारी यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि आलेल्या पत्रकारांना प्रबोधन करण्यासाठी मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये सन्माननीय माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, TV9चे संपादक उमेश कुमावत आणि साम सकाळचे समूह संपादक निलेश खरे आणि पत्रकार संघाचे मार्गदर्शक SM Deshmukh sir, Sharad Pabale, Sunil Lonkar आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तर खूप खऱ्या अर्थाने म्हणजे ग्रामीण भागातील पत्रकारिता ही अवघड आहे आणि तिचं प्रबोधन आणि तिचं मंथन व्हावं म्हणून आज ही कार्यशाळा घेतली आणि ती यशस्वी झाल्याचा मला अध्यक्ष या नात्याने अभिमान आहे.
आज कार्यशाळेमध्ये अनेक सत्कार मूर्तींना सन्मानित करण्यात आले. ही जी परंपरा, हा जो वसा वारसा, हा अव्याहतपणे चालू राहीलच का?
नक्कीच राहणार आहे, कारण समाजामध्ये अनेक काम करणारी राजकीय पदाधिकारी असेल किंवा विविध मान्यवर असतील किंवा वेगवेगळ्या म्हणजे सामाजिक म्हणजे थोडक्यात एक आता आज साधारण एक उदाहरण देतो, मंचर नगरपंचायतीचे गोविंद जाधव आहेत, ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि हे सत्कार प्रोत्साहन देणं आणि त्यांच्या पाठीवर थाप मारणं हा त्याच्यातून उद्देश आहे. याची प्रेरणा घेऊन ते अधिक गतीने काम करणार आहेत. कुकडी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता प्रदीपजी कडुसकर आहेत, तसेच प्रशांत कडुसकर आहेत, तसेच एक येवले प्रतिष्ठानचे रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानचे अध्यक्ष रमेश शेठ येवले आहेत, भाजप किसान मोर्चाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष संजय शेठ थोरात आहेत, तसेच रत्ना विकास गाडे ह्या सामाजिक कार्यात काम करतात, तसेच हर्षल मोरडे जे आपल्या Morde Cadbury Morde foods private limited जो मंचरमध्ये किंवा मंचरमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा मोठा फॅक्टरी आहे, त्याचे हर्षल मोरडे सर आहेत आणि विशेष करून गोवर्धन उद्योग समूहाचे देवेंद्र शेठ शाह यांच्या माध्यमातून हा म्हणजे आम्हाला पत्रकारांना नेहमीच प्रोत्साहन मिळतं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण म्हणजे जे स्पॉन्सरशिप बऱ्यापैकी त्यांनी उचलली आणि ह्या कार्यक्रमाचं यश संपादन केलं.
हर्षल मोरे.
हा सत्कार मूर्तीमध्ये मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे युवा सभापती निलेश थोरात, तसेच भरतशेठ भोर म्हणजे काळभैरवनाथ पतसंस्था आहे पण तिचं फार मोठं काम आहे आणि भरतशेठ भोर यांचं सामाजिक कामसुद्धा तेवढ्याच तोलामोलाचं आहे, त्यांचा सत्कार करण्याचा योग आला. आणि आपले साई फर्निचरचे अजय शेटगुले शरद बँकेचे संचालक आहेत आणि सामाजिक कार्यात नेहमीच ते ॲग्रेसिव्ह असतात, म्हणजे ज्यावेळेस लागेल कोणालाही मदत तर ते स्वतः करतात. आणि मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांचं एक काम फार मोठं आहे. आणि आपले निघुटवाडीचे पांडुरंग निघुट त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, ते पोलीस उपनिरीक्षक म्हणून नवी मुंबईमध्ये काम करतात. ह्या भूमिपुत्राचा सत्कार केला आपण. आणि विशेष करून दुसरं विष्णुकाका हिंगे आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतात आणि दुधाचं स्वतः प्रकल्प आहेत. आदिवासी प्रकल्प कार्यालयात प्रदीप देसाई नुकतेच रुजू झाले, 6 महिने झालेत. जो प्रकल्प कार्यालय 4-5 जिल्ह्यामध्ये काम करतो, शिस्त आणि नियम सगळे कडक लावून सगळं विस्कळीत असणारं नेटवर्क उभारण्यासाठी त्यांनी खूप मदत केली. त्यांचा एक विशेष प्रामुख्याने उल्लेख करावा लागतो. या पद्धतीने आपण जे सर्व सत्कार मूर्तींचा उल्लेख केला आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं, हे पत्रकार संघाच्या वतीने मला त्यांचा आनंद वाटतो आणि त्यापुढे आणखीन ते सामाजिक कामात आणखीन गतीने काम करतील असा मला विश्वास वाटतो.
संपूर्ण कार्यक्रमामध्ये आज खऱ्या अर्थानं लक्षवेधी अशा पद्धतीचं मार्गदर्शन झाले. या मार्गदर्शनाचा जर सार काढला तर त्यामध्ये पत्रकारितेच्या भूमिकेतून प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया याचा उहापोह करण्यात आला. तर काय वाटतं तुम्हाला या सर्व समावेशक पद्धतीने?
ग्रामीण पत्रकारिता आणि शहरी पत्रकारिता हा मोठा फरक आहे. तर ग्रामीण भागात जे पत्रकार काम करतात त्यांना पुरेसं मानधन मिळत नाही किंवा त्यांच्या व्यथा आहेत. तर बऱ्याच मान्यवरांनी, वक्त्यांनी सांगितलं का पत्रकारांनी स्वतःचा व्यवसाय करून हे सामाजिक एक काम आहे ते केलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा काही लोकांचं म्हणणं येतं का जाहिराती कशासाठी लागतात किंवा हे सारखे जाहिराती येतात, कारण वृत्तपत्र आणि सोशल मीडिया किंवा यूट्यूबचा हा गाभाच आहे, जाहिरातीवरच हे सगळं चालतं. आणि बऱ्याच वेळा काही लोकंसुद्धा म्हणतात का जाहिरात आम्ही देणार नाही, तर जाहिरात जर देणार नसेल तर वृत्तपत्रात तुमचं नाव कसं छापायचं असाही प्रश्न होतो, कारण वरून वृत्तपत्राच्या तशा सूचना असतात. जगामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जगामध्ये सर्वात स्वस्त वृत्तपत्र आहे. 5 रुपयामध्ये वृत्तपत्र घेतात. आपण झेरॉक्स काढायला गेलो, कलर किंवा ब्लॅक अँड व्हाईट काढायला गेलो तर 2 रुपये लागतात आणि शिवाय झेरॉक्सवाला म्हणतो सुट्टे पैसे द्या. मला सांगा, जर वृत्तपत्र उन्हाळा पावसाळा हिवाळा आमचा एजंट बंधू स्वतः दरवाजात जातो ग्राहकाच्या आणि तिथं पेपर देतो आणि पेपर दिल्याच्या नंतर समजा 5 रुपये आणि 150 रुपये महिन्याचे होतात आणि त्याला नंतर आवर्जून मोठ्या आवाजात सांगितलं जातं 150 तर रुपये झालेत, नंतर देतो पैसे. म्हणजे हे खरंच चुकीचं आहे. वृत्तपत्र असेल तर एक समाजाचा आरसा आहे आणि जे वृत्तपत्राला येतं ते अधिकृत असतं. बऱ्याच वेळा काही काही यूट्यूब चॅनल बघा, म्हणजे त्याच्यावर टीका करतोय किंवा असं करतोय ह्याचा भाग मानू नये, पण कधी कधी काही लोकांना टार्गेट केलं जातं आणि त्याच्यातून जी पत्रकारिता आहे ती बदनाम होते. त्यासाठी सगळ्या याला नियम थोडे झाले पाहिजे आणि नियमाचं पालन आमच्या सर्व पत्रकार बंधूंनी केलं पाहिजे. आणि विशेष करून जे वृत्तपत्र चालक चालवतात त्याला साधारण एका अंकाला 20 ते 25 रुपये लागतात आणि आपल्याला 5 रुपयात दिला जातो अंक. त्याच्या मागची कारणं जाहिरात हा आत्मा आहे. तर प्रत्येकाने जाहिरात देण्यासाठी सहकार्य करावं, आवर्जून तुमची नोंद घेतली जाईल. अनेक वेळा काही लोकांना वाटतं का जाहिरात कशासाठी मागतात, पण जाहिरात जर दिली नाही तर वृत्तपत्राच्या तिथं कॉम्प्युटरवर प्रत्येक जाहिरातदाराची यादी असते, यादीनुसारच बातम्याला स्थान दिलं जातं, त्याला काही नाईलाज आहे. कारण इतर ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जो समजा कस्टमर असेल किंवा ग्राहक असेल तो पैसे मोजतो, फक्त वृत्तपत्राची जाहिरात मागितल्यावर त्याला वाईट वाटतं. पण सगळ्यांनी आता आपल्या ह्याच्यात बदल केला पाहिजे आणि जे वृत्तपत्र बातमीदार आहेत किंवा यूट्यूब चॅनल असेल त्यांना जाहिराती देण्यासाठी थोडं सर्वांनी प्रोत्साहन दिलं तर आणखीन गतिमान पद्धतीने पत्रकार काम करू शकतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या पत्रकार कार्यशाळेमध्ये प्रामुख्याने आलेला विषय म्हणजे पत्रकार बांधवांसाठी उभी राहणारी इमारत, याबाबत तुम्ही काय सांगाल?
तर खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. राज्य सरकारचं धोरण आहे, काही ठिकाणी दिलं आहे, काही ठिकाणी नाही दिलं, पण आता काय झालं आहे, सर्वोच्च न्यायालयाने गायरान जागेला निर्बंध घातलेत आणि आता आमच्या पत्रकार मित्रांच्या सहकार्याने आम्ही जागेचं प्रयत्नशील आहे आणि लवकरच त्याला यश मिळेल असं मला वाटतं. कारण अनेक ठिकाणी जागेचे समस्या असतात. आम्हाला समजा एखाद्या पत्रकारांना किंवा काही लोकांवर अन्याय झाला नागरिकांवर, तर त्यांना एकत्र बसण्यासाठी हॉटेलमध्ये जावं लागतं आणि हॉटेलमध्ये गेलं तर एक 10-15 हजार रुपये खर्च येतो. आणि एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला कैफियत मांडायची असेल तर एखादी जागा उपलब्ध असेल छोटीशी, एक 4-5 खुर्च्या बसून, तर तिथं त्याला बोलवून त्याचं गाऱ्हाणं मांडून ते गाऱ्हाण्याला आम्ही नक्की वाचा फोडू शकतो. परंतु त्यासाठी पत्रकारांना जागा मिळणं आणि एखादी छोटी इमारत होणे गरजेचं आहे. या संदर्भात राज्य शासनाने सुद्धा नियम थोडे शिथिल केले पाहिजे.
अगदीच बरोबर आहे, कारण की जसं आपण चौथा स्तंभ म्हणतो, तीन स्तंभांसाठी स्वतःची एक ओळख असणारी, स्वतःची पार्श्वभूमी असणारी वास्तू आहे, परंतु या चौथ्या स्तंभाला खरंच दुर्लक्षित केलं जातं. याबाबत आपलं काय मत आहे?
बराच वेळा पत्रकारांची अवहेलना केली जाते. बघा, तुम्ही कार्यक्रमस्थळी समजा गेलो कुठं सार्वजनिक सभा असेल तर तिथं त्या पत्रकारांच्या आरक्षण जी जागा ठेवली जाते तिथं अनेक ठिकाणी काही राजकीय पुढारी किंवा काही इतर लोकं, म्हणजे आम्ही त्यांना नाव ठेवत नाही, परंतु ते येऊन बसतात आणि पत्रकारांना जे कार्यक्रम संकलित करायचा असतो, शांत मनाने लिहायचं असतं, त्याची प्रेस नोट करायची असते, तर तो लिहिण्यासाठी सगळं व्यवस्थित स्टेजवरचं आखो देखाल त्याला माहिती पडला पाहिजे, त्याला समजलं पाहिजे, त्यासाठी तिथं पुरेशी जागा व्यवस्थित असावी आणि शांत डोक्याने जे बोलतात वक्ते त्यांचं लिखाण झालं पाहिजे. परंतु बराच वेळा कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांचं खरं काम सुरू होतं, कारण जो कार्यक्रम झाला आहे सगळे कार्यक्रम झाल्यावर गप्पा मारतात, इकडे तिकडे जातात, परंतु पत्रकार कार्यक्रम झाल्यावर आपल्या असणाऱ्या एखाद्या छोट्या घरामध्ये किंवा एखाद्या छोट्या ऑफिसमध्ये जातो आणि त्याचं लिखाण करतो आणि झालेल्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देतो. तर यासाठी पत्रकारांना जागा मिळणं आणि पत्रकारांना समाजात सन्मान मिळणं गरजेचं आहे.
नक्कीच पत्रकारांचा सर्वांगीण मूल्यमापन होण्याच्या दृष्टिकोनातून ही कार्यशाळा लक्षवेधी ठरत आहे आणि यापुढेही या कार्यशाळेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना तुम्ही वाचा फोडणार यात काही शंका नाही.
तर खूप चांगल्या पद्धतीने पत्रकारांची कार्यशाळा आहे आणि सर्व पत्रकारांनी आलं पाहिजे. आता बघा, सर्वसाधारणपणे एखादा राजकीय कार्यक्रम असेल किंवा एखाद्या सामाजिक संघटनेचा कार्यक्रम असेल, तिथं पत्रकार बिफोर जातात, 2-2 तास बसतात, कार्यक्रम अटेंड करून ते आपले जातात. नंतर साध्या कार्यकर्त्याचा सुद्धा फोन येत नाही का बातमी चांगली आली किंवा काय झालं. फक्त कार्यक्रमात त्याचं नाव राहिलं, बातमीमध्ये नाव राहिलं तर त्याचा आवर्जून फोन येतो. तर कार्यकर्त्यांनी सुद्धा पत्रकारांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. आणि जी कार्यशाळा घेण्याचा उद्देश म्हणजे आम्हाला तिथं चमकेगिरी करायची नाही आहे. जे पत्रकार बांधव आहेत, तालुका पत्रकार संघाचे सन्माननीय सदस्य, तर याच्यातून एकच उद्देश आहे, एकीचं बळ असतं आणि सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळे ही कार्यशाळा झाली. परंतु ह्या कार्यशाळेसाठी वर्षातून एकदा होती, त्या कार्यशाळेसाठी पत्रकारांनी एक दिवस दिला पाहिजे. आणि नवीन जे आता डिजिटल प्लॅटफॉर्म आहे किंवा इतर सोशल मीडियावर काय काय नवीन येतं आहे, तर त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि ज्ञानामध्ये भर पडली पाहिजे. जो बदलणार नाही, जो पत्रकारिता करतोय आणि तो भविष्यात नवीन येणाऱ्या तंत्रज्ञानाचा विचार करून आत्मसात करणार नाही, तो पत्रकार कालबाह्य होऊन त्याची पत्रकारिता संपुष्टात येण्याची भीती वाटते. त्यामुळे बदलत्या स्वरूपानुसार प्रत्येकाने बदलत्या स्वरूपाचा तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास त्याचा फायदा होईल, याचा सर्वांनी विचार करा. आणि बदलत्या युगानुसार आपणही बदललं पाहिजे. पारंपरिक समजा आता सुरुवातीला पोस्टाद्वारे बातमी जायची, लिखाण करू, नंतर फॅक्स आले, तार आली, हे असे बरेच आले. नंतर आता डायरेक्ट इंटरनेट आले, आता मोबाईलवर संपूर्ण याचं संकलित केलं जातं. मग याचा जर प्रत्येकाने बदल स्वीकारला तरच तुम्ही ह्या पुढच्या धावत्या आणि स्पर्धेच्या युगात टिकू शकता, अन्यथा पत्रकारितेला सुद्धा भविष्यात धोका होऊ शकतो. माझी सर्व सन्माननीय पत्रकार मित्रांना कळकळीची विनंती आहे, असे जे वर्कशॉप होतात, समजा पुण्याला असेल, मुंबईला असेल, हे विनामूल्य असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने असतात, तिथं गेलं पाहिजे. आणि नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास अवगत केला तरच आपण ह्या बदलत्या युगात टिकू शकतो. त्यासाठी प्रत्येकाने स्वतःमध्ये बदला, ॲटोमॅटिक तुम्ही त्या येणाऱ्या संकटाला सामोरं जाऊ शकता.
धन्यवाद सर.
नमस्कार.